नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज ब्लॉग्स येणार नाही आपल्या चॅनलवर, कारण मित्रांनो आज माझी खूप म्हणजे खूप तब्येत जी आहे ती डाऊन आहे, त्याच्यामुळं आपल्या चॅनलवर कोणत्याही प्रकारचा ब्लॉग्स आज येणार नाही. मित्रांनो तसं तर प्रत्येक दिवशी एक ना एक ब्लॉग हो आपल्या चॅनलवर येतोच, पण आज मी आता ही संध्याकाळी 7 वाजलेले आहेत आणि कसा तरी इथंवर मी आलो आहे. खूप म्हणजे खूप माझे हे डोकं जे आहे ते खूप दोन्ही बाजूनी हे डोकं जे आहे ते खूप चावतं आणि खूप थंडी ताप येतो, त्याच्यामुळं आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार नाही. तर मित्रांनो आज हेच सांगायचं होतं मला, त्याच्यामुळं मी हे जे एवढं बोलणं आहे ते शूट केलं, कारण उद्या जर चांगलं वाटलं तर उद्या आपल्या चॅनलवर थोडा चांगल्या प्रकारचा ब्लॉग्स आणण्याचा मी प्रयत्न करीनच. पण मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये काहीच होणार नाही, कारण माझी खूप तब्येत जी आहे ती डाऊन आहे. तर मित्रांनो आज मी काहीच तुम्हाला दाखवू शकत नाही, एवढंच बोलायचं आहे आज मला.